आरोग्य शिबिरात हजारो बालकांची तपासणी, 40हून अधिक बालकांवर होणार मुंबईत निशुल्क शस्त्रक्रिया. आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून आयोजित 2 दिवसीय आरोग्य शिबिराचा समारोप. गरजू रुग्णांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचविण्याच्या उद्देशाने आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून आणि भारतीय जनता पक्ष चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ व मुंबई येथील ज्युपिटर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय मोफत हृदयविकार व श्रवण तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर 22 व 23 एप्रिल 2025 रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे पार पडले. आज बुधवार समारोपीय कार्यक्रमात आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते शिबिरात सेवा देणाऱ्या मुंबई येथील ज्युपिटर हॉस्पिटल व जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर चिंचोळे, ज्युपिटर रुग्णालयाचे doctor Parmanand Andankar, doctor L Shrinivas, doctor Sonarkar, doctor Sonia Karpurkar, doctor Khushboo Mehta, Reshma Pawar, Ajay Jaiswal, भाजपचे माजी शहराध्यक्ष दशरथसिंग ठाकूर, तुषार सोम, माजी नगरसेवक सुभाष कासनगोट्टुवार, चंदू वासाडे, माजी नगरसेवक बलराम डोडानी, नामदेव डाहुले, राहुल घोटेकर, माजी नगरसेवक प्रदीप किरमे, माजी नगरसेविका छबू वैरागडे, वंदना हातगावकर, मंजुश्री कासनगोट्टुवार, प्रज्ञा अमोल शेंडे, राशीद हुसेन, नकुल वासमवार, करणसिंग बैस, कार्तिक बुरेवार आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात विशेषतः दुर्बळ व गरजू कुटुंबातील 18 वर्षांखालील हजारो बालकांची अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांच्या सहाय्याने सखोल तपासणी करण्यात आली. जन्मतः हृदयरोग, गुंतागुंतीचे आजार तसेच श्रवण क्षमतेशी संबंधित अडचणी असलेल्या बालकांची तपासणी मुंबईतील ज्युपिटर डॉक्टरांनी केली. या शिबिरादरम्यान सुमारे 40हून अधिक बालकांमध्ये शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्याचे निदान झाले असून त्यांच्यावर लवकरच मुंबई येथील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये निशुल्क शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तपासणी झालेल्या इतर बालकांनाही पुढील उपचारासाठी सल्ला व मार्गदर्शन देण्यात आले आहे. यावेळी बोलताना आमदार किशोर जोरगेवार म्हणाले की, भारतामध्ये अनेक गरीब व दुर्बल घटकांतील मुलांना वेळेवर निदान व उपचार न मिळाल्यामुळे गंभीर आरोग्य समस्यांचा सामना करावा लागतो. अशा शिबिरांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन, अत्याधुनिक तपासणी आणि मोफत उपचार मिळाल्याने अनेक बालकांचे जीवन वाचू शकते. विशेषतः बाल हृदयरोग योग्य वेळी निदान केल्यास बरा होऊ शकतो. तसेच 5 वर्षांच्या आत श्रवण अडचणी असलेल्या बालकांवर उपचार केल्यास ते ऐकू आणि बोलू शकतात. मात्र या उपचारांचा खर्च जास्त असल्यामुळे अनेक गरीब कुटुंबातील नागरिक हे उपचार करू शकत नाहीत. म्हणूनच अशा उपक्रमांचे महत्त्व मोठे आहे. या शिबिरात वैद्यकीय तपासणीसाठी अत्याधुनिक यंत्रसामग्री, अनुभवी डॉक्टरांची टीम आणि समर्पित आरोग्य कर्मचारी कार्यरत होते. तपासणीसाठी आलेल्या प्रत्येक मुलावर अत्यंत संवेदनशीलपणे उपचार करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील कोणताही गरीब बालक केवळ आर्थिक अडचणीमुळे उपचारांपासून वंचित राहू नये, हीच आमची भावना आहे. पुढेही असे शिबिर आपण आयोजित करणार असल्याचे ते यावेळी म्हणाले.
40हून अधिक बालकांवर होणार शस्त्रक्रिया. सदर आरोग्य शिबिरात 40हून अधिक बालकांना गंभीर स्वरूपाचे आजार असल्याचे निदान झाले असून या सर्व बालकांवर पुढील 3 महिन्यांच्या आत मुंबई येथील ज्युपिटर रुग्णालयात निशुल्क शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 7 बालकांवर शस्त्रक्रिया केली जाणार असून येत्या सोमवारी हे सर्व बालक मुंबईत रवाना होणार आहेत. त्यांना उपचारांसाठी आवश्यक असलेला प्रवास, राहणी, भोजन व इतर सर्व खर्च आयोजकांच्या वतीने करण्यात येणार आहे. 14 तासांच्या चिमुकलीवर 3 महिन्यांची होताच शस्त्रक्रिया. हृदयात छिद्र असलेल्या अवघ्या 14 तासांच्या एका चिमुकलीची तपासणी मुंबई येथील ज्युपिटर हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध हृदयरोग डॉक्टर श्रीनिवास एल आणि डॉक्टर सोनिया कारापूरकर यांनी केली. ही चिमुकली 3 महिन्यांची झाल्यावर तिच्यावर मुंबईत निशुल्क शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तोपर्यंत
या ठिकाणी जे घेतलं, ज्या मुलांना हृदयाच्या संबंधीचे आजार आहे, ज्या मुलांना कानाच्या संबंधीचे आजार आहे, जे मुलं मूकबधीर आहे, ते 1 ते 18 वर्षाचा, म्हणजे 1 तासापासून तर 18 वर्षापर्यंतच्या मुलांचं या ठिकाणी आपण हे शिबिर घेतलं आणि यामध्ये साधारणतः 200 मुलांचं या ठिकाणी तपासणी झाली आणि 200 मुलांच्या तपासणीमध्ये 40 ते 50 मुलं हे जवळजवळ शस्त्रक्रियेचे निघत आहे. याच्यामध्ये कॉकलिअर इम्प्लांट, जे मूक व बधीर मुलं असतात 5 वर्षापर्यंत, जर त्याच्या कानामध्ये जर ते कॉकलिअर इम्प्लांट हे केलं तर तो मुलगा बोलू शकेल, ऐकू शकेल. म्हणजे जीवन बदलवणारं ही शस्त्रक्रिया ज्युपिटर हॉस्पिटल, जिल्हा सामान्य रुग्णालय, भारतीय जनता पार्टीच्या वतीने या शिबिरामध्ये आयोजित केलेलं आहे. आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल आणि सामान्य रुग्णालयाचं विशेष अभिनंदन, धन्यवाद करेल की यांनी हे शिबिर अतिशय चांगलं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. 7 मुलांची ज्यांची शस्त्रक्रिया प्रस्तावित आहे, या 7 मुलांची पहिली बॅच ही सोमवारी या ठिकाणी जाईल आणि पुढच्या आठवड्यामध्ये त्यांचं लगेचच त्यांचं ऑपरेशन होऊन ते लोक येतील. अशा टप्प्याटप्प्याने बॅचेस करून 40 ते 50च्या दरम्यान, 40 कन्फर्म आहे, त्याच्यापेक्षा जास्ती होऊ शकतात. त्या सगळ्या लोकांचं 3 महिन्याच्या आतमध्ये ही शस्त्रक्रिया सर्व प्रकारची केली जाणार आहे. याचा सगळा खर्च ज्युपिटर हॉस्पिटल, महाराष्ट्र शासन आणि जिल्हा सामान्य रुग्णालय आणि काही दानदाते यांच्या मदतीनं आम्ही हे करणार आहोत. कुणालाही या ठिकाणी ज्यांची शस्त्रक्रिया होणार आहे त्याला कोणत्याही प्रकारचा खर्च लागणार नाही याची काळजी करत हे आम्ही या ठिकाणी शस्त्रक्रिया करणार आहोत.